शिरपूर येथे महायुती आघाडीचे स्नेहसंमेलन संपन्न. महायुती आघाडीचे तिकीट कोणालाही मिळो, सर्वांनी एक दिलाने काम केले पाहिजे. मुंगळा येथून जवळच असलेल्या शिरपूर येथे भाजपाचेच व महायुती स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला रिसोड मालेगाव मतदारसंघाचे जनसामान्यांचे नेते माजी आमदार विजयरावजी जाधव यांच्या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते हजर होते. सर्वप्रथम भारत मातेच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलन उद्घाटक भावनाताई गवळी यांनी करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. रिसोड मालेगाव मतदारसंघाचे महायुतीकडून तिकीट कोणालाही मिळो, घटक पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी एक दिलाने एकमताने काम केले पाहिजे, असे प्रतिपादन अनुप धोत्रे, भावना गवळी व विजयराव जाधव यांनी मार्गदर्शनपर भाषणात सर्वांना आवाहन केले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार विजयराव जाधव साहेब होते. आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटिका महाराष्ट्राची रणरागिणी विदर्भ कन्या आमदार भावनाताई गवळी, अकोला लोकसभेचे खासदार अनुपभाऊ धोत्रे, माजी आमदार विजय ॲडव्होकेट विजयराव जाधव, मारोतरावजी लादे, तानाजी पवार, मंगेश महाराज राजुरा, प्रशांत देशमुख तसेच शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे व इतर महायुती आघाडीचे बहुसंख्येने नेते मंडळी स्टेजवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन माजी आमदार विजयराव जाधव यांनी केले, तर प्रास्ताविकपर भाषण तानाजी पवार यांनी केले. सर्व सामान्यांचे काम लहान असो किंवा मोठे असो, त्वरित फोन करून काम झाले पाहिजे. जनतेचे काम करण्याची धमक नेते मंडळीत असली पाहिजेत, असे प्रतिपादन भावनाताई यांनी आपल्या भाषणात केले. संचालन प्रवीण भाऊ वायकर यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर साहेब यांनी केले. Dhumakul Maharashtra News साठी रिसोड शहर प्रतिनिधी प्रदीप देशमुख, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.